आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूर ही भारताची दहशतवादाविरोधातली आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. पाकिस्तानी झेंडे आणि संबंधित वस्तूंच्या विक्रीबद्दल अमेझॉन इंडियासह विविध ऑनलाईन पुरवठा कंपन्यांना केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाची नोटीस. राज्यविधीमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकांवर कृती करण्यासाठी राज्यपालांना समयसीमा देण्याचा अधिकार न्यायालयाला आहे का, अशी राष्ट्रपतींची विचारणा. मणिपूरच्या चंदेल जिल्ह्यात काल मध्यरात्री राबवलेल्या लष्करी कारवाईत बंडखोर गटाचे 10 सदस्य ठार. आणि खेलो इंडिया स्पर्धांचा आज समारोप. ऑपरेशन सिंदूर ही भारताची दहशतवादाविरोधातली आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज केलं. ते आज जम्मू आणि काश्मीरच्या दौऱ्यासाठी श्रीनगर इथं पोहोचल्यावर संरक्षण दलांना संबोधित करत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरक्षा दलांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये केलेल्या कामगिरीचा संपूर्ण देशाला अभिमान आहे. संरक्षण मंत्री आणि देशाचा नागरिक म्हणून मी तुमचे आभार मानतो, अशा शब्दात सिंग यांनी संरक्षण दलांची प्रशंसा केली. संपूर्ण देशाच्या शुभेच्छा, आशीर्वाद पोहोचवण्यासाठी आपण इथे आलो आहोत. ऑपरेशन सिंदूर हे एक नाव नसून ती आपली देशाच्या संरक्षणाप्रती असलेली वचनबद्धता आहे, असं राजनाथ सिंग यावेळी म्हणाले.
हर आतंकी ठिकाना, चाहे वह घाटियों में छुपा हो या बंकरों में दबा हो, हम वहां पहुंचेंगे और दुश्मन की छाती चीर कर हम उन आतंकी ठिकानों को खत्म करके ही हम वापस लौटेंगे। ऑपरेशन सिंदूर आतंकवाद के खिलाफ भारत द्वारा चलाई गई अब तक के इतिहास की, मैं मानता हूं, यह सबसे बड़ी कार्रवाई है। आज भारत ने पूरी दुनिया को यह स्पष्ट कर दिया है कि आतंकवाद के खिलाफ हम किसी भी हद तक जा सकते हैं।
राजनाथ सिंग यांनी यावेळी श्रीनगरमधल्या लष्कराच्या 15व्या कॉर्प्स मुख्यालयालाही भेट दिली आणि ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर तयारी आणि घडामोडींच्या सर्व पैलूंबद्दल माहिती घेतली. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं पाकिस्तानी झेंडे आणि संबंधित वस्तूंच्या विक्रीबद्दल Amazon India, Flipkart, You Buy India, It is the Flag Company आणि फ्लॅग कॉर्पोरेशन यांना नोटीस बजावली आहे. अशी माहिती केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी समाजमाध्यमावर दिली आहे. अशी असंवेदनशीलता खपवून घेतली जाणार नाही. ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मना अशी सर्व सामग्री त्वरित काढून टाकण्याचे आणि राष्ट्रीय कायद्यांचं पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, असंही त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. पुण्यातल्या सुकामेवा व्यापाऱ्यांनीही तुर्कीमधून येणाऱ्या सुक्या मेव्यावर बहिष्कार टाकलाय. पुणे मार्केट यार्ड परिसरातल्या व्यापारी संघटनेनं आधी देश नंतर व्यापार अशी भूमिका घेतली. भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान पाकिस्तानच्या बाजूनं उभं राहणाऱ्या तुर्कीबरोबरचा सामंजस्य करार जवाहरलाल नेहरू विद्यापीठ JNUनं रद्द केलाय. तुर्कीच्या इनोनू विद्यापीठाबरोबर केलेला करार भारताच्या सुरक्षेचा विचार करून रद्द करत असल्याचं JNUनं म्हटलंय. अनेक पर्यटन कंपन्यांनीही तुर्की आणि अझरबैजानमधली नोंदणी रद्द केली आहे. त्यामुळे तुर्कीला जाणाऱ्या सुमारे 15,000 प्रवाशांची नोंदणी रद्द झाली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दहशतवादाविरोधातल्या लढाईत सहकार्य वाढवण्यावर व्यापक चर्चा करण्यासाठी भारतीय प्रतिनिधीमंडळानं न्यूयॉर्क इथं संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवादविरोधी अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी संयुक्त राष्ट्रांचे प्रतिनिधी व्लादिमीर व्होरोन्कोव आणि नतालिया घेरमन यांनी सुरक्षा परिषदेचा दहशतवादविरोधी प्रस्ताव आणि संयुक्त राष्ट्रांचं जागतिक दहशतवादविरोधी धोरण लागू करण्यात सहकार्य वाढवण्यावर भर दिला. भारताच्या प्रतिनिधीमंडळानं यावेळी दहशतवादी गट आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्यांना प्रतिबंध घालणाऱ्या सुरक्षा परिषदेच्या देखरेख पथकाचीही भेट घेतली. भारतीय प्रतिनिधीमंडळ TRF म्हणजेच the resistant front या संघटनेनं पहलगाममध्ये केलेल्या हल्ल्याचे पुरावे या पथकासमोर सादर करणार आहे. TRF ही पाकिस्तानमधल्या लष्कर ए तय्यबा या दहशतवादी गटाशी संबंधित संघटना आहे. संयुक्त राष्ट्रांनी लष्कर ए तय्यबाला आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना म्हणून सूचीबद्ध केलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचा सन्मान आणि वीर जवानांना मानवंदना देण्यासाठी भारतीय जनता पक्षानं देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन केलं आहे. येत्या 23 मेपर्यंत तिरंगा यात्रा देशभर सुरू राहणार आहे. राजस्थानात जयपूर इथं निघालेल्या तिरंगा यात्रेत मुख्यमंत्री भजनलाल शर्मा सहभागी झाले होते. पंजाबमध्ये जलंधर इथं आज तिरंगा यात्रा निघणार आहे. MUMBAI त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काल MUMBAI त तिरंगा यात्रा काढण्यात आली. बलूच राष्ट्रवादी नेत्यांनी पाकिस्तानपासून स्वतंत्र झाल्याची घोषणा केली आहे. अनेक दशकांचा हिंसाचार, सक्तीचा अज्ञातवास तसंच मानवाधिकारांचं उल्लंघन यापासून मुक्त होऊन आता बलुचिस्तान प्रजासत्ताक अस्तित्वात येत आहे, अशा अर्थाचे संदेश समाजमाध्यमांवर प्रसारित होत आहेत.
ग्लोबल ॲक्सेसिबिलिटी अवेअरनेस दिनानिमित्त दिव्यांग व्यक्ती सक्षमता विभागानं आज नवी दिल्ली इथं इन्क्लुझिव्ह इंडिया परिषद आयोजित केली. आजचा दिवस प्रत्येक क्षेत्रामध्ये दिव्यांग व्यक्तींप्रती समावेशकता वाढवण्याचं महत्त्व अधोरेखित करतो. दिव्यांग व्यक्तींसाठी भाषा, जीवन, शिक्षण आणि उपजीविकेच्या संधी सहज उपलब्ध होणं महत्त्वाचं आहे, असं दिव्यांग व्यक्ती सक्षमता विभागाचे सचिव राजेश अग्रवाल यांनी या कार्यक्रमात सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यविधीमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकांवर कृती करण्यासाठी राज्यपालांना समयसीमा देण्याचा अधिकार न्यायालयाला आहे का, अशी विचारणा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केली आहे. तमिळनाडू विधानसभेनं मंजूर केलेली विधेयकं राज्यपालांकडे दीर्घकाळ प्रलंबित राहिल्याप्रकरणी दिलेल्या निवाड्यात सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं की विशिष्ट कालावधीत राज्यपालांनी विधेयकांवर निर्णय घेतला पाहिजे. मुदत न पाळल्यास राज्यपालांची संमती गृहीत धरण्यात यावी, असंही न्यायालयानं म्हटलंय. त्यासंदर्भात 14 वेगवेगळे प्रश्न राष्ट्रपतींनी उपस्थित केलेत. संविधानाच्या कलम 200 आणि 201 मध्ये राज्यपालांच्या कार्यपद्धतीविषयीच्या तरतुदी आहेत. मात्र त्यात अशी समयसीमा पाळण्याबाबतचा उल्लेख नाही. तसंच हा निर्णय राज्यपाल आणि राष्ट्रपतींच्या संविधानदत्त शक्ती आणि अधिकारांवर अतिक्रमण करणारा आहे का, याचा विचार करावा, असं राष्ट्रपतींनी आपल्या पत्रात म्हटलंय. वक्फ सुधारणा कायद्याच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर 20 मे रोजी सुनावणी होईल, असं सर्वोच्च न्यायालयानं आज सांगितलं. याचिकाकर्त्यांचे वकील कपिल सिब्बल आणि सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी त्यांचं निवेदन 19 मे रोजी न्यायालयासमोर सादर करावं, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज यांच्या पीठानं सांगितलं. 1995च्या वक्फ कायद्यातल्या तरतुदींना स्थगिती देण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर कोणताही विचार केला जाणार नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलं. भारतीय लष्कराच्या पूर्व कमांडनं मणिपूरच्या चंदेल जिल्ह्यात काल मध्यरात्री राबवलेल्या विशेष अभियानात बंडखोर गटाचे 10 सदस्य ठार झाले. गुप्तचर यंत्रणेकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर लष्कराच्या विशेष पथकानं ही कारवाई केली. यावेळी मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळा हस्तगत करण्यात आला. ठार झालेल्या बंडखोरांची ओळख पटली असून ते मणिपूरच्या डोंगराळ जिल्ह्यांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर कार्यरत बंडखोर गटाशी संबंधित असल्याचं उघड झालंय. ही कारवाई अजूनही सुरू असल्याचं आमच्या वार्ताहरानं सांगितलं.
सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांची आज सांगता होणार आहे. बिहारमध्ये पटना इथं पाटलीपुत्र क्रीडा प्रेक्षागृहात हा सोहळा होईल. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी, इतर प्रशासकीय अधिकारी आणि क्रीडा क्षेत्रातले इतर मान्यवर या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA पदक तालिकेत 56 सुवर्ण आणि 45 रौप्य पदकांसह अग्रस्थानी आहे. देशाच्या पूर्व, पश्चिम, मध्य आणि ईशान्येकडच्या प्रदेशात पुढले 2 ते 3 दिवस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल, तर MAHARASHTRA त कोकण, गोवा, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, राजस्थान आणि अंदमान निकोबारमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूर ही भारताची दहशतवादाविरोधातली आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. पाकिस्तानी झेंडे आणि संबंधित वस्तूंच्या विक्रीबद्दल अमेझॉन इंडियासह विविध ऑनलाईन पुरवठा कंपन्यांना केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाची नोटीस. राज्यविधीमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकांवर कृती करण्यासाठी राज्यपालांना समयसीमा देण्याचा अधिकार न्यायालयाला आहे का, अशी राष्ट्रपतींची विचारणा. मणिपूरच्या चंदेल जिल्ह्यात काल मध्यरात्री राबवलेल्या लष्करी कारवाईत बंडखोर गटाचे 10 सदस्य ठार. आणि खेलो इंडिया स्पर्धांचा आज समारोप. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
उद्घोषणा लगेचच.